सांगलीत पृथ्वीराज पाटील व डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशन यांच्या वतीने श्रीराम मंदिराची हुबेहूब नेत्रदीपक प्रतिकृती उभी केली. सांगली आणि आसपासच्या गावातील जनसागर दर्शनासाठी लोटला. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी देऊन दर्शन घेतले. आठ दिवस श्रीराम कीर्तन, भजन, गीतरामायण, गायन, व्याख्यान, महाआरती व लेसरच्या माध्यमातून श्रीराम दर्शनाने सांगलीकर तृप्त झाले. खास भक्तांच्या आग्रहाखातर दिनांक एकोणतीस जानेवारी रोजीही एक दिवस दर्शनासाठी मंदिर खुले ठेवण्यात आले. तुंग येथील हरिभक्त परायण जयपाल बिरनाळे माऊली यांच्या हनुमान भजनी मंडळाच्या भजनानंतर आरती झाली आणि श्रीराम भक्ती उत्सवाची सांगता झाली. यावेळी या भक्ती उत्सवात सहकार्य केलेल्या सर्वांचा पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, सर्वांनाच अयोध्येला जाता येईलच असे नाही, म्हणून आम्ही सांगलीतच श्रीरामाच्या अयोध्येतील मंदिराची प्रतिकृती उभी करण्याचा संकल्प सोडला. Prithviraj Patil foundation, doctor Patangrao Kadam foundation आणि गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या सहकार्याने हा संकल्प पूर्ण करू शकलो. महापालिका, पोलीस खाते, वीज वितरण कंपनी, देणगीदार यांचे उत्कृष्ट सहकार्य लाभले म्हणून हा उपक्रम यशस्वी झाला, असेही पृथ्वीराज पाटील म्हणाले. सांगलीकरांनी दर्शनासाठी केलेल्या गर्दीने आम्ही भारावून गेल्याचा त्यांनी खास उल्लेख करून तमाम सांगलीकरांचे आभार मानले. सांगता दिनी खासदार संजय पाटील, विठ्ठल पाटील काकाजी, माजी आमदार नितीन शिंदे, माजी नगरसेवक किरण सूर्यवंशी, नगरसेवक विष्णू माने, क्रेडाईचे रवींद्र खिलारे, पोलीस अधीक्षक तेली, पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, सांगलीच्या तहसीलदार अर्चना पाटील, मिरजेचे तहसीलदार शिंदे, नगरसेविका मृणाली पाटील, चेतन पाटील उपस्थित होते. सौ सीमा कुलकर्णी व गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुलाच्या सेवकांनी मोलाचे सहकार्य केले.
श्रीराम भक्ती उत्सव हा अत्यंत आनंदामध्ये, भावपूर्ण वातावरणामध्ये आणि भक्तिपूर्ण वातावरणामध्ये दिनांक एकवीसला शोभायात्रा निघाली. दिनांक बावीस जानेवारीला या मंदिरामध्ये श्री रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि संध्याकाळ बावीस जानेवारीपासून या ठिकाणी रामाच्या दर्शनाची सुरुवात झाली आणि अत्यंत दररोज जे कार्यक्रम या ठिकाणी वेगवेगळे संपन्न झाले. भाविकांनी त्याला उदंड प्रतिसाद दिला आणि काल खरं म्हणजे शेवटचा दिवस होता दर्शनाचा, परंतु खास सांगलीकरांच्या आग्रहास्तव आजचा एक दिवस आम्ही वाढवला आणि आजही अत्यंत उदंड प्रतिसाद मिळाला. शहरातून, ग्रामीण भागातून आणि विशेषतः जिल्ह्यातून सर्वच भाविक या ठिकाणी आले आणि त्यांनी इथं साक्षात अयोध्येला आयालाचा भास निर्माण करण्या इतपत ही श्रीराम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी निर्माण झाली आहे आणि अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये अगदी सामान्य गरीब कुटुंबापासून सर्व स्तरातले या ठिकाणी नेते, अधिकारी यांच्यापासून ते व्यापारी असतील, शेतकरी वर्ग असतील, वारकरी असतील, समस्त सर्व भक्तजनांनी या ठिकाणी दर्शन घेतलं. मी तमाम सांगलीकरांचं याबद्दल आभार मानतो की तुम्ही दिलेल्या उदंड प्रतिसादामुळं साक्षात राममय इथलं कल्पद्रुम क्रीडांगण झालं, सांगली नगरी झाली असं मी म्हणेन. आणि सर्व सांगलीकरांचा आभार मानून आज या श्रीराम भक्ती उत्सवाची आज सांगता झाली. खरं म्हणजे अनेक जणांनी मला सांगितले की हे मंदिर इथंच राहू दे, परंतु हे मंदिर आम्ही प्रतिकृती म्हणून उभा केलेली होती. आम्हाला ह्या निमित्तानं श्रीरामाची सेवा करता आली, हेच आमचं भाग्य समजतो. पुन्हा एकदा सर्व सांगलीकरांचं धन्यवाद. या ठिकाणी आम्ही खरं म्हणजे ज्या पद्धतीनं सर्वांनाच अयोध्येला जाणं शक्य नव्हतं बावीस जानेवारीला, म्हणून आम्ही या ठिकाणी श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभा केली आणि त्याचा लाभही अनेक हजारो जणांनी घेतला. आणि आता प्रत्यक्ष अयोध्येलाही जाता यावं या दृष्टिकोनातून पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी आम्ही दररोज दहा भाग्यवान विजेते चिठ्ठीतून त्या ठिकाणी काढून आम्ही नावं जाहीर करत होतो आणि त्यानुसार आता आम्ही जवळपास शंभर जणांना या भाग्यवान विजेत्यांना अयोध्येला घेऊन जाणार आहोत. तोही एक चांगला उपक्रमाला भरभरून प्रतिसाद सांगली.